सिंजेंटा कंपनीचं amistar top हे बुरशीनाशक. मित्रांनो, हे एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे, म्हणजे फवारणीनंतर पानाच्या आतमध्ये उतरून पिकामधील किंवा पिकावरील बुरशीजन्य रोग कंट्रोल करण्यामध्ये आपली मदत करत असतं. या बुरशीनाशकामध्ये आपल्याला दोन वेगवेगळे घटक मिळतात. एक म्हणजे ॲझॉक्सिस्ट्रॉबिन अठरा पूर्णांक दोन टक्के आणि डायफेनकोनाझॉल अकरा पूर्णांक चार टक्के एस सी फॉर्म्युलेशन मध्ये. आता अमिस्टार टॉपची अधिकृत शिफारस जर आपण पाहिली तर मिरची पिकामध्ये अँथ्रॅकनोज आणि पावडर मिल्ड्यू म्हणजे पांढरे भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. टोमॅटो पिकामध्ये लवकर येणारा आणि उशीर येणारा करपा, भात पिकामधील करपा रोग, मका पिकातील करपा रोग किंवा डावणी मिल्ड्यू ज्याला आपण केवडा रोग म्हणतो, गहू पिकातील तांबेरा किंवा पांढरी भुरी, कापूस पिकाच्या पानांवरती येणारे वेगवेगळे बुरशीजन्य ठिपके, हळद पिकामधील करपा किंवा कंदकूज, कांदा पिकातील करपा किंवा डावणी मिल्ड्यू, तसेच ऊस पिकातील लाल्या रोग किंवा तांबेरा रोगाच्या नियंत्रणासाठी तुम्ही याचा अवश्य वापर करू शकता. आता मित्रांनो, याची वापराची मात्रा जर पाहिली तर एक मिली amistar top आपल्याला एक लिटर पाण्याप्रमाणे पिकावरती फवारणीसाठी वापरायचा आहे. चला तर मग दिलेली माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून देखील तुम्ही जर आमच्या कृषी डॉक्टरला फॉलो केलं नसेल तर लगेच करून घ्या. धन्यवाद.